हॅलो फ्रेंड्स, सो लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण नवीन नवीन काउन्सिलिंग संदर्भात, नीट संदर्भात जे काही अपडेट्स आहेत ते तुम्हाला या चॅनलवर मिळणार आहे. ओके, सो बघा, या व्हिडिओमध्ये आपण BHMS cap round 2चे category-wise cutoff बघणार आहोत. ओके, सो चॅनलला सबस्क्राईब करून घ्या सर्वात आधी, ठीक आहे. आणि सेकंड गोष्ट म्हणजे अशी की बघा, ज्यांना BAMS, BHMS, BOMS any course असेल, कॅप 1मध्ये नाही मिळाला, कॅप 2मध्ये नाही मिळाला, त्यांना ज्यांना कॅप 3साठी चॉईस फिलिंग करायची असेल तर त्यांनी 7219592065 या नंबरवर मला व्हॉट्सअपवर मॅसेज करायचा आहे. एनी टाईम तुम्ही मॅसेज करू शकता. तुम्हाला एक अशी लिस्ट बनवून दिली जाईल जेणेकरून तुमचे जे चान्सेस आहेत, ओके, कॅप राऊंड 3मध्ये लिस्ट मिळण्याचे, ठीक आहे, कॉलेज मिळण्याचे, सो ते चान्सेस 100% वाढणार आहे. ओके, सो लवकरात लवकर मला मॅसेज करा ज्यांना कोणाला कॅप राऊंड 3ची चॉईस फिलिंग पाहिजे. ठीक आहे. सो आता या व्हिडिओमध्ये आपण एक एक करून category wise closing all India rank बघणार आहोत BHMS कॉलेजचा. ठीक आहे, सो बघूया. आता इथे बघा, सर्वात फर्स्ट आहे ओपन कॅटेगरी. सो याचा क्लोजिंग ऑल इंडिया रँकचा कट ऑफ काय आहे, 7,00,532. ठीक आहे. Then नंतर आपण बघू शकतो इथे आहे OBC category. Okay, so याचा क्लोजिंग रँक काय आहे, 7,10,996. बघा, कट ऑफ हा खूप कमी गेलेला आहे कॅप राऊंड 2मध्येच, म्हणजे आपल्याला इथे कॅप राऊंड 3 किंवा स्ट्रे व्हॅकन्सीमध्ये नंबर लागू शकतो. पण एकच अट आहे तुमची जी चॉईस फिलिंग असते, ओके, सो ती प्रॉपर पाहिजे. ठीक आहे, त्याशिवाय तुम्हाला कॉलेज कोणतंच मिळणार नाही. ठीक आहे, समजलंय तुम्हाला? ओके, then नंतर आपण बघूया इथे SEBC कॅटेगरीचा क्लोजिंग रँक आहे 7,41,967 झालाय. नंतर VJ कॅटेगरीचा 7,02,584. ओके, NTB कॅटेगरीचा 7,53,223. Okay, cut off हा कमी आलेला आहे 100%, पण त्यामध्ये देखील आता ज्यांना ज्यांना हा रँक असूनही सीट नाही मिळाली त्यांचा अर्थ की त्यांनी चॉईस फिलिंगमध्ये चूक केलेली आहे. ओके, ऑब्व्हियसली गोष्ट आहे. ठीक आहे, मग तेच म्हणलं की तुम्ही आता 2 राऊंडमध्ये ज्या चुका केल्या परत ती थर्ड राऊंडमध्ये नका करू. ठीक आहे, तुमचं एक वर्ष होल वर्ष वाया जाईल तुम्ही जी मेहनत घेतली आहे नीटच्या पेपरसाठी, बरोबर आहे. त्यानंतर NTCचा बघा कट ऑफ 7,06,430 रँकवर क्लोज झालेला आहे, राईट. NTDचा 7,02,886वर क्लोज झालेला आहे. SCचा 7,06,624वर क्लोज झालेला आहे. ओके, then नंतर STचा 7,64,148वर क्लोज झालेला आहे. सो आता एवढे जे रँक आहे, सो आता जर तुमचा याच्यापैकी जर रँक असेल तर तुम्हाला नक्कीच कॉलेज मिळून जाईल तुमची चॉईस फिलिंग जर तुम्ही प्रॉपर केली तर, ठीक आहे. आणि ज्यांना ज्यांना चॉईस फिलिंग जमत नाही आहे, दोन राऊंडमध्ये ज्यांनी चुका केल्या त्यांनी परत न करण्यासाठी तुम्ही मला इथे नंबर तर आहे स्क्रीनवर, ओके. सो या नंबरवर तुम्ही मला मेसेज करू शकता, ठीक आहे. परत एकदा नंबर सांगते, 7219592065. ओके, सो या नंबरवर तुम्हाला मला मेसेज करायचा आहे व्हॉट्सॲपवर, तुम्हाला एक प्रॉपर अशी लिस्ट मिळून जाईल, ठीक आहे, जेणेकरून तुमचा नंबर लागण्याचे चान्सेस हे 100% तिथे इन्क्रीज होतील. ओके, सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, ठीक आहे, आणि चॅनलच्या बेल आयकॉनला प्रेस करा, तुम्हाला असेच अपडेट्स या चॅनलवर येत राहणार आहे. Okay, all the best.